प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बी एस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन, उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये लोकसभा निवडणुकीच्या ह्या पार्श्वभूमीवर सर्वात जास्त चर्चा ही समाज माध्यमातून आणि सर्वत्र होते ती म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकर यांची राजकीय भूमिका. आणि नुकतीच एका दूरचित्रवाणीवर प्रकाश आंबेडकरांनी मुलाखत दिली आणि त्याच्यात त्या मुलाखतकारांनी, निवेदकांनी त्यांना विचारलं की नेमकं तुम्हाला काय पाहिजे, तुमची पक्षाची भूमिका काय आहे. त्यावर त्यांनी सांगितलं की आम्हाला सन्मानाची वागणूक पाहिजे. महाविकास आघाडीच्या नेत्यानं त्यांच्या पक्षांनी समोरासमोर बसून सीट शेअरिंगचा जो मुद्दा आहे हा निकालात काढला पाहिजे. सामाजिक आयडिओलॉजी, विचारधारा जे काय असेल, काय टर्म कंडिशन नियमावली असेल, मिनिमम असा प्रोग्राम जो अजेंडा असेल, यावर या सगळ्यांनी आमच्याशी बोललं पाहिजे आणि राजकीयदृष्ट्या आम्हाला सन्मान मिळाला पाहिजे. अस्पृश्यतेची वागणूक आम्हाला मिळाली नाही पाहिजे. आम्ही काय कोणाचे गुलाम नाही आहोत. आम्ही सन्मानानं आणि बरोबरीनं या ठिकाणी राजकीय वाटाघाटी करू पाहतोय आणि ज्या ज्या ठिकाणी आमची क्षमता, ताकद आहे, निर्णायक मतदान आहे, त्या जागा ह्या महाविकास आघाडीने आम्हाला शेअर कराव्या, अशा संदर्भाचं त्यांनी वक्तृत्व केलं. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाबरोबर त्यांची जी युती होती त्या युतीमध्ये मोठ्या भाव ह्या नात्यानं उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षानं महाविकास आघाडीमध्ये वंचितची बाजू मांडली पाहिजे होती. त्यांना सन्मानानं जागा वाटपामध्ये त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सामावून घेतलं पाहिजे होतं.
परंतु असं काही न होता केवळ प्रसारमाध्यमातून वंचित बहुजन आघाडीची भूमिका हट्टाची आहे, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे धरसोड भूमिका घेत आहेत, अशा पद्धतीची मांडणी ही पद्धतशीरपणे केली गेली. म्हणून मित्रांनो, बाळासाहेब आंबेडकर हे बरोबरीचं सन्मानाचं राजकारण करू पाहत आहेत. राजकारणामध्ये मागासलेपणा नसला पाहिजे. राजकारणामध्ये सुद्धा आम्हाला शोषित, पीडित, वंचित, उपेक्षित सर्व समाज जो आम्ही एकत्रित केलेला आहे त्या समाजाची निर्णायक मतं आहेत, मोठमोठ्या सभा झालेल्या आहेत आणि त्या सभेचं गर्दीचं मतामध्ये परिवर्तन होणार आहे, अशी बाळासाहेबांची भूमिका या ठिकाणी दिसते. आणि म्हणून वंचित हा मोठा फॅक्टर या ठिकाणी निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. सगळेच राजकीय पक्षाचे विश्लेषक, परीक्षक, निरीक्षक, राजकीय अभ्यासक, विश्लेषक, पत्रकार असतील, न्यूज चॅनलचे अँकर असतील, लेखक असतील, हे सर्व चक्रावून गेलेले आहेत. कारण वंचितचं स्वाभिमानी राजकारण हे प्रस्थापित नेत्यांना, प्रस्थापित व्यवस्थेला बोचतंय आणि म्हणून वंचितला मतदान करणारा जो शोषित पीडित समूह आहे हा काहीसा सुखावलेला आहे. आपला पक्ष आणि आपला नेता सन्मानाची वागणूक त्याला मिळाली पाहिजे, हा सन्मानाचं राजकारण करू पाहतोय, ही भावना सुद्धा त्यांना समाधान देणारी आहे. आणि म्हणून काही दिवसापूर्वी काही राजकीय नेते आणि पक्ष वंचितला किंचित म्हणत होते, त्या सर्वांचीच आता राजकीय पंचायत झालेली आहे. आणि चार जूनला जेव्हा निकाल लागतील तेव्हा हा वंचित फॅक्टर किती महत्त्वाचा होता हे सर्वांना कळून चुकणार आहे. सगळ्यांचे दात घशात जाणार आहेत आणि म्हणून अजून वेळ गेलेली नाही. विकास आघाडी जी आहे, महाविकास आघाडी, त्यांच्या नेत्यांनी त्वरित बाळासाहेबांची जुळवून घ्यावं आणि आता सव्वीस तारखेला ते आपली भूमिका जाहीर करतील. ओबीसीचे नेते आणि संघटना असतील, मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील असतील, हे सर्व बाळासाहेब आंबेडकरांसोबत जर आले, यांनी जर एकत्रितपणे जर काही कार्यक्रम आखला तर मात्र सगळी उलटापालट होऊन जाईल. मित्रांनो, वंचित फॅक्टर हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू झालेला आहे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांची सन्मानाची, स्वाभिमानाची आणि बरोबरीची वागणूक आणि त्याचा जो आग्रह आहे तो सुखावणारा आहे, तो राजकारणामध्ये परिवर्तन करणारा आहे आणि तो त्या उपेक्षित समाजाला हवासा आहे. म्हणून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे राजकारणाचं सामाजिकरण करतायत आणि परिवर्तन करण्याचं काम करतायत आणि त्यामुळे त्यांच्या ह्या राजकीय प्रयत्नांना राजकीय यश मिळायला जरी उशीर लागत असेल, उशीर होणार असेल, म्हणून मित्रांनो ह्या सर्व विषयावर आपली मतं प्रकट करा. आज तूर्त या ठिकाणी थांबतो. माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशा पद्धतीची रोखठोक भूमिका मांडणारे व्हिडिओ मी सातत्याने बनवत असतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब करावं, इतरत्र शेअर करावं अशी विनंती करून आज तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.